MaharashtraLokNews channel.
डोंबिवली पूर्व येथे 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त सामाजिक प्रबोधनाकार गायनाचा कार्यक्रम थाटामाटात साजरा. MaharashtraLokNews channel, डोंबिवली मुंबई मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव खरात. आज दिनांक 1 मे 2025 रोजी इंदिरा चौक, डोंबिवली पूर्व येथे एकता कामगार कल्याणकारी सामाजिक संस्थेच्या वतीने 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सुप्रसिद्ध गायक माननीय श्री संतोषजी गाडे यांचा प्रबोधनाकार गीताचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. एकता कामगार कल्याणकारी सामाजिक संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष माननीय श्री संजय सोपान ठोंबरे, उपाध्यक्ष माननीय श्री गौतम पंडित, कार्याध्यक्ष माननीय श्री बाबाराव शिरसाट, सचिव माननीय श्री संतोषजी वाठोरे, खजिनदार माननीय श्री लक्ष्मण पंडित, सह खजिनदार माननीय श्री अनिल धवसे आणि इतर कार्यकर्ते मंडळी यांनी मोलाचे सहकार्य करून कार्यक्रम सुरळीत पार पाडला. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री लक्ष्मणजी हजारे, संपादक व डोंबिवलीचे सुप्रसिद्ध समाजसेवक तसेच नशीब महासंघ संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष व पत्रकार माननीय श्री प्रभाकर आनंदराव खरात व महाराष्ट्र मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मणजी मिसाळ व हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री महादू सिंग महेर राणा व इतर सर्व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह सदस्य मंडळी उपस्थित होते. आज 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे कार्यक्रम एकता कामगार कल्याणकारी सामाजिक संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष माननीय श्री संजयजी ठोंबरे साहेब यांची प्रथम साजरा केला. सर्व नाका कामगार व डोंबिवलीचे नागरिक यांना गायकाच्या माध्यमातून बोध केला, याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानून नसीब महासंघटनेच्या व सर्व डोंबिवलीकरांच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच ठोंबरे साहेब, आपण नियमित दरवर्षी असाच कार्यक्रम आयोजित करत जावा. आपणा सर्व विविध संघटनेचा व कामगारांचा पाठिंबा राहील. MaharashtraLokNews channel, डोंबिवली मुंबई मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव खरात.